आता आनंदाची बातमी आलेली आहे, खासकर त्या लाडक्या ताईंसाठी. बघा लाडक्या ताईंनो, आता तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे की आता आता लाडक्या बहिणीच्या खात्यात एप्रिलचे हे दीड हजार रुपये असे आता एकूण टोटल तुम्हाला आता ही तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये आता हे जमा झालेले आहेत. तर बघा आता ही प्रक्रिया सुरू झाली आहे आज दुपारपासून. आता सर्व लाडक्या ताईंच्या खात्यामध्ये हे तुमच्या डी बी टी आधारप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट आता हे तीन हजार रुपये सरकारने बघा आता हे सरकारने पाठवलेले आहे. बघा आता बालमंत्री आदित्यताई तटकरे यांनी सुद्धा सांगितलं आहे की आता सर्व लाडक्या ताईंच्या खात्यामध्ये आज दुपारी वाजले आज दोन वाजल्यापासून सर्व लाडक्या ताईंना हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये बघा थेट हे जमा केले जाणार आहे. म्हणजे की बघा आता एप्रिल आणि मे आता सर्व लाडक्या ताईंना एप्रिल आणि मेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. बघा अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त सर्व लाडक्या ताईंना आणि आता सर्व लाडक्या ताईंना जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा बालमंत्री आदित्यताई तटकरे यांनी सांगितलं होतं की तुम्हाला एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला हा हप्ता दिला जाणार आहे आणि असे सुद्धा सांगितले होते की अक्षय तृतीयेच्या सणानिमित्त सर्व लाडक्या ताईंना हे तुम्हाला तीन हजार रुपये तर काही लाडक्या ताईंना पाचशे रुपये तर काही लाडक्या ताईंना दीड हजार रुपये असे मिळणार. तर पण लाडक्या ताईंनो बघा आता अखेर आता तुम्हाला हे प्रतीक्षा आता तुमची संपलेली आहे की आज सर्व लाडक्या ताईंना बघा आज महाराष्ट्र दिन आहे, सर्व लाडक्या ताईंना आज महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सर्व लाडक्या ताईंना हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो बघा आता हे पैसे पाच दिवस तुमच्या खात्यामध्ये जमा होणार, म्हणजे की पाच पाच आता टप्प्यावर टप्पे तुम्हाला हे पैसे जमा होणार आहे. तर आज पहिला टप्पा आता कोणत्या लाडक्या ताईंना मिळणार आहे व कोणत्या ताईंना हे मिळणार नाही, आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर लाडक्या ताईंनो तुम्ही व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर लाडक्या ताईंनो मी तुम्हाला तुमच्यासमोर लाईव्ह दाखवणार आहे की आता तर लाडक्या ताईंनो बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याची हप्त्याची ही रक्कम पात्र महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. बघा आता महिला व बालविकास विभागाकडून अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. म्हणजेच की लाडक्या ताईंनो बघा आजचपासून बघा आजपासून सर्व लाडक्या ताईंना पाच दिवस हे तुमच्या खात्यामध्ये पैसे तुम्हाला जमा करण्यात येणार आहे. बघा असे त्यांनी सांगितले आहे. बघा त्यानंतर काय म्हणाले बघा आता बघा दरम्यान कालपासूनच हे जे लाडकी बहीण योजनाचे पैसे आहे हे कालपासूनच दरम्यान कालपासूनच हे महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे पाठवण्या पाठवलेले आहे. बघा सुरुवातही झालेली आहे कालपासूनच आणि अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महिलांना एप्रिलचे दीड हजार रुपये देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. बघा लाडक्या ताईंनो आता तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला एप्रिल महिन्याचे पैसे तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहोत, पण हे एकवीसशे रुपये जमा झाले नाही. फक्त तुम्हाला नेहमीप्रमाणे आता एप्रिल महिन्याचे फक्त दीडच हजार रुपये जमा होता होतील. बघा, एप्रिलचे दीडच हजार रुपये जमा होतील आणि मेचे तुम्हाला एकवीसशे रुपये जमा असेल, म्हणजे की जमा होतील. बघा लाडक्या ताईंनो, तुम्हाला दीड हजार रुपये एप्रिलचे आणि एकवीसशे रुपये हे मे महिन्याचे, तर आता तुम्हाला तीन हजार रुपये जमा होतील. तीन हजार दोनशे रुपये जी काय रक्कम होईल ते तुम्हाला आता हे जमा होतील. बघा, एप्रिलचे दीड हजार रुपये तर मेचे एकवीसशे रुपये असे तुम्हाला पैसे जमा होतील. तर लाडक्या ताईंनो बघा, हे जे लाडक्या ताईंना हे पैसे आहे ते कालपासूनच लाडक्या ताईंच्या बऱ्याच लाडक्या ताईंच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि जे लाडक्या बहिणींना हे दीड दीड हजार रुपये तर आहे, तर शेतकरी बघा लाडक्या ताईंनो, आता कोणत्या लाडक्या ताईंना हे पाचशे रुपये मिळणार आहे. बघा, ज्या लाडक्या ताईंनी इथे बघा, ज्या लाडक्या ताईंनी नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनाचा लाभ घेत आहे तर त्या लाडक्या ताईंना पाचशे रुपये दिले जात आहे. बघा लाडक्या ताईंनो, ज्या लाडक्या ताईंनी इथे नमो शेतकरीचे लाभ घेत आहे आणि नमो पी एम किसानचे लाभ घेत आहे अशा लाभार्थी महिलांना फक्त पाचशे रुपये दिले जाणार आहे. बघा असे आता बघा इथे बघा मध मध्यंतरी बघा आदित्यताई तटकरे आदित्यताई तटकरे लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी देणार याबाबत मोठा व्यक्त केलं होतं आणि एप्रिल महिना संपण्यापूर्वी खात्यामध्ये पैसे दिले जाणार असले सांगितले होते. बघा, एप्रिल महिना संपला, आता आज आहे एक मे. बघा, आज आहे एक मे. आज सर्व लाडक्या ताईंना म्हणजे की कालपासून सर्व लाडक्या ताईंना हे पैसे दिले जात आहे, म्हणजे की हे पैसे टाकण्यास वाटप करणार आहे. बघा, त्यांनी सांगितलं होते की अक्षय तृतीयेच्या सणाच्या दिवशी तुम्हाला हे पैसे तुमच्या खात्यामध्ये दिले जाणार आहे असे त्यांनी सांगितले होते. आणि बघा आता कोणत्या लाडक्या ताईंना हे पाचशे रुपये दिले जाणार आहे. बघा इथे बघा तुमच्यासमोर लाईव्ह दाखवणार आहे की आता लाडक्या ताईंना बघा लाडक्या बहीण योजनेता योजनेत काही महिलांना बघा काही महिलांना हे दीड हजार रुपये तर काही महिलांना पाचशे रुपये हे दिले जाणार आहेत. आता ज्या महिलांनी इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना पैसे मिळणार नाही. बघा तसे की बघा तसेच मी तुम्हाला पहिले स्टार्टिंगला सांगितलंच होतं की नमो शेतकरी योजनेच्या महिलांना हे फक्त हजार रुपये दिले जात आहे. बघा त्यामुळे आता उर्वरित पाचशे महिला आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. बघा आता ज्या लाडक्या ताईंना हे म्हणजे की इतर तुम्ही पी एम किसान नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे तर तुम्हाला फक्त पाचशे रुपये दिले जाणार आहे हे असे सांगितले होते. बघा आता आता आपण सर्वात अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की कोणत्या लाडक्या ताईंना पाच आता हे पैसे मिळणार नाही. बघा आता याच महिलांना हे पैसे मिळणार नाही कोण तर आता बघा आता इथे बघा तुम्ही आता कोणत्या लाडक्या ताईंना पैसे मिळणार नाही ते नीट बघा. लाडकी बहीण योजनेत फक्त लाभार्थी महिलां महिलां बघा महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे आणि या योजनेचा निकषात पात्र असेल त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. आणि बघा, योजनाची लाभार्थी महिला महाराष्ट्राची रहिवासी असणे गरजेचं आहे आणि महिलांचे आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असावे आणि महिला सरकारी नोकरीत कार्यरत नसावी. यासोबतच महिलांच्या कुटुंब कुटुंबात चारचाकी वाहन नसावे. बघा, आता बऱ्याच लाडक्या ताईंनी आता बऱ्याच जिल्ह्यांमध्ये बऱ्याच लाडक्या ताईंनी वगळण्यात आलेले आहे, म्हणजे की त्यांना या योजनेतून काढून टाकलेले आहे काढून टाकलेले आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता यापैकी तुमचं आता कोणते बी तुमच्या घरामध्ये दोन मुले असेल किंवा तुमच्या दोन मुलापैकी एक जरी सरकारी नोकरी लाभ घेत असाल तरीसुद्धा तुम्हाला आता या योजनेतून काढण्यात म्हणजे की काढून टाकलेले टाक काढून टाकले जाणार आहे, अशी ही माहिती होती. तर लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला काळजी करायची गरज नाही कुठल्याही प्रकारची. तुम्हाला आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये थेट आता आजपासूनही जमा झालेले आहे, म्हणजे की आता पाच मेपर्यंत तुम्हाला सर्व पैसे जमा होतील, म्हणजे होतील, शंभर टक्के होतील. तर लाडक्या ताईंनो, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली? चांगली वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.